नमस्कार. आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. मी गाणं बोलते. विनम्र जयंती, अहिल्यादेवींचं गाणं बोलते. मी ग शेतकरी बाई ग, मला कळत नाही काही. मी ग शेतकरी बाई ग, मला कळत नाही काही. अहिल्या ग देवीचं मी गना गाणं गाई. अहिल्या ग देवीचं मी गना गाणं गाई ग, मला कळत नाही काही. अहिल्या ग देवीचा ग मान सन्मान लई मोठा. अहिल्या ग देवीचा ग मान सन्मान लई मोठा. हाता ग मंदी पिंड येंगती घाट माथा. हाता ग मंदी पिंड येंगती घाट माथा ग, मान सन्मान लई मोठा. अहिल्या ही ग देवी ग बाई कामायाची होती. अहिल्या ही ग देवी ग बाई कामायाची होती. ईच्या ग नावायाची ग भारतात झाली कीर्ती. ईच्या ग नावायाची देशात झाली कीर्ती ग बाई कामायाची होती. अहिल्याबाई होळकर ग सून होळकरांना साजली. अहिल्याबाई होळकर ग सून होळकरांना साजली. हिच्या ग नावायाची साऱ्या ग महाराष्ट्रात सारी कीर्ती गाजली. हिच्या ग नावायाची साऱ्या ग महाराष्ट्रात सारी कीर्ती गाजली. सून होळकरांना साजली. अहिल्यादेवीची जयंती ग कीर्ती नावायाची झाली. ग अहिल्यादेवीची जयंती ग कीर्ती नावायाची झाली. हे ग अहिल्याबाई जुन्या काळी काम केली. हे ग अहिल्या देवीनं ग जुन्या काळी काम केली ग कीर्ती नावायाची झाली. ग कीर्ती नावायाची झाली.
हा बाणाच आहे काय? आईला गाई ग देवी ग बाई होती समजूतदार, ग बाई होती समजूतदार. आई बापाच्या नावाचा केला न ग उद्धार. आई बापाच्या नावाचा केला न ग उद्धार, ग बाई होती समजूतदार.
कोलेकर.
प्रणव कोलेकर आहे काय?
कोलेकर. आता आता की ना पाचवीला जाईन, चौथीला.
कुठं आहे शाळेत?
आले फाटा.
आळा पाटील आहे काय?
इंग्लिश मिडियमला.
इंग्लिश मिडियमला?
हा, फुकाट.
हां.
फुकाटे.
अरे वा. हां.
मावशी कपड्यांच्या धुत तिथं.
असं आहे काय?
हा.
जेवायला तिथंच?
हा.
अरे वा. अहिल्या ग ही ग देवी ग शेळ्या मेंढ्या याक जाई, ग शेळ्या मेंढ्या याक जाई. बाई ग लहानपणी इला ग ज्ञान लई, मुलगी लहान होती इला ग ज्ञान लई, ग शेळ्या मेंढ्या याक जाई. अहिल्या ग देवीनी ग दरबार भरवला, ग दरबार भरवला. गोर ग गरीबाचा ग न्यायी पद्धतशीर केला. गोर ग गरीबाचा ग न्यायी पद्धतशीर केला, दरबार भरवला. ग गरीबाच्या पोटी गाशी कन्या जन्मा यावा, गाशी कन्या जन्मा यावा. ग अहिल्याबाई ग सारख ग नाव लौकिक व्हावा. अहिल्यादेवी ग सारख ग नाव लौकिक व्हावा, अशी कन्या जन्मा यावा.
गेले आता.
हा.
आठवीला गेले.
आठवीला काय? कुठं आहे शाळेत?
जाते गाव मुखई.
जाते गाव मुखरीला आहे काय?
हा.
इंग्लिश स्कूल आहे काय?
नाही.
मराठी?
हा.
तो बाप्पाचं काय नाव आहे?
भानुदास गोविंद कोळेकर.
कोळेकर आहे काय? अरे वा. काल आली होती इकडं?
बकराकडे.
बकराकडं आली काय?
हा.
जेवली का?
हा.
पाणी बिणी चालवलंय आता नाही का?
हा.
बरं आहे.
पुण्यश्लोक अहिल्या देवी ग काम पुण्याची केली. ग पुण्यश्लोक अहिल्या देवी ग काम पुण्याची केली. गावा ग गावामधी, गावा ग गावामधी वाचनालय उभारली. गावा ग गावामधी ग वाचनालय उभारली. काम पुण्याची केली. अहिल्या ही ग देवी ग नाही कामात माग ग पडली. ग नाही कामात माग ग पडली. हिच्या ग काळामध्ये ग वृद्धाश्रम काढली. हिच्या ग काळामध्ये ग वृद्धाश्रम काढली. नाही कामात माग ग पडली. अहिल्याबाई होळकर लई दग दग झाली. लई दग दग झाली. लहान व बालकांना आश्रमशाळा तुम्या दिली. लहान व बालकांना आश्रमशाळा तुम्या दिली. लई दग दग झाली. अहिल्या ही ग देवी ग नाही खचली मेचली. ग नाही खचली मेचली. ग मारी घोड्यावर टांग ग स्वारी इंग्रजाव केली. ग मारी घोड्यावर टांग ग स्वारी इंग्रजाव केली. नाही खचली मेचली.